परंडा येथे दिव्यांग कायदा 2016 नुसार कलम 92 अ व ब नुसार कारवाई करून दिव्यांगांना न्याय दिल्याबद्दल दिव्यांग समूहाच्या वतीने परंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पवार, बीट अंमलदार मुळे यांचा दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने सन्मान करण्यात आला. मौजे कौडगाव येथील दिव्यांग यांच्यावर 22 मार्च रोजी झालेल्या मारहाणी संदर्भात कलम 92 अ व ब लावून दिव्यांगांना न्याय देऊन संबंधित आरोपीस अटक झाली व दिव्यांगांना योग्य न्याय मिळाला. न्याय मिळवून देण्यासाठी परंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पवार, एपीआय कविता मुसळे व कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने परंडा येथील पोलीस स्टेशनमध्ये सत्कार करण्यात आला. दिव्यांगांना आपण असे सहकार्य करावे व वेळोवेळी दिव्यांगांवर होणाऱ्या अत्याचारासंबंधी मार्गदर्शन केले जाईल. आम्ही नेहमी आपणाला सहकार्य करू, असे मत पोलीस निरीक्षक यांनी व्यक्त केले. यावेळी दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके, शहराध्यक्ष गोरख देशमाने, सतीश पवार, भाजप सरचिटणीस महादेव बारसकर, पवन नितीन शिंदे, दादा माने, फुलचंद माने आदींसह दिव्यांग बांधव उपस्थित होते.